अरुण दादा उघड बरं.
ते तुम्ही हात करू शकता तिकडून.
अगं ते आहे ते वरती लावलं ना.
उघड लवकर.
ए अरुण,
काय लावलं कधी?
मी रमा खरात तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहे. Hi hello.
जय भीम रमाजी.
बापू, आता असं काय म्हणावं बघा, आता सांगा बरं. बाजूलाच बसून जे भीम घातल्यावर कसं करावं ते? नका हो. अजिबात कमेंट, तुमची कमेंट मी वाचणार नाही. Not interesting your comments.
Why?
मला नाही आवडत.
Bye.
Hi hello welcome, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मी रमा खरात. काय झालं, काय प्रॉब्लेम आहे?
पप्पा अरे नाक नका मारतो मला.
आर्य.
बोलतोय नका कापा.
आणि मी तोंड धुतलं.
वाव.
Hi hello. आता जर कोणी नाही आलं पाच मिनिटात तर मी निघून जाणार आहे.
Okay, never mind.
काय रे, काय झालं?
पप्पा पप्पा फोन मध्ये लागले.
नंदकिशोर दादा हाय हॅलो welcome, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कुठून आहेत? सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. King of English grammar Mangesh, तुझ्या मायला का मूर्खाची अवलाद काय काय म्हणते आणि त्यांना आयला अक्कीचा मायचा पत्ता नाही.
Delete केलं.
मुंबई नंदकुमार ताई कुठून आहात? अं, मराठा सेवक केलं ना.
डिलीट कर ना त्याला. कसं.
कुठून दादा? मी मुंबईहून आहे, मुंबईहून आहे दादा मी. आम्ही उस्मानाबाद कर. ओके दादा. पगारे दादा, ताई साहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम, जिल्हा नंदुरबार. पगारे दादा, तुम्हाला पण आपल्या मुंबईकरांचा क्रांतिकारी जय भीम,
जय श्रीराम.
जय शिवराय.
मी सवडे उशीर मला.
अरे काय याड याड म्हण काय करतो रे?
पप्पा झोपायले.
नाही, मी बस लागलं बस.
Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल.
ते राहू द्या.
अरे दी.
फखरुद्दीन, तुम क्या कर रही हो? मैं आपसे बात कर रही हूँ. शुभ दीपावली दादा, शुभ दीपावली. आपका सबका मेरे यूट्यूब चैनल पर यूट्यूब चैनल पर स्वागत है. तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.
मंडळ तुमचा आभार.
फखरुद्दीन, आपका भी मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है. Thank you और लाइक और सब्सक्राइब करने के लिए welcome.
सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you.
सगळ्यांचे मनापासून आभार. Thank you. Rama Kharat blog,
me like केले आहे.
तुम्ही गप्प बसावं. मी लाईक केले आहे. हे माझे हसबंड आहेत.
<laughs>
बोला, कसे आहात? Thank you thank you. एवढं छान हार्ट पाठवल्याबद्दल धन्यवाद. आम्ही पूर्ण सपोर्ट करू, तुम्ही पण सहकार्य असू द्या. नक्कीच दादा, नक्कीच. तुम्ही मला ना तुमच्या एका व्हिडिओ मला कमेंट करा. कमेंट केल्याच्या नंतर मी नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेन. Mister Ram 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 work out out tips. Ram Ram दादा. तुमच्या चॅनलचं हेच नाव आहे काय? मराठा सेवक शुभ मराठा वाशी.
दादा, मला हे नाही,
हाय darling, कुठून बाबा तुला डार्लिंग दिसायला मी?
मला तर I D नाही होत.
नवनीत,
नवनीत सिंग आहे का?
कहाँ से डार्लिंग दिख रही बाबा मैं? मिस्टर राम वर्क टिप्स, कहाँ से हो आप? मैं मुंबई से हूँ. नवनीत भाई, आपका welcome, आपका मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है. राम राम भैया, आपका भी मेरे यूट्यूब चैनल पर स्वागत है.
नवनीत तेरे माँ का बोलना darling.
Thank you like और सब्सक्राइब करने के लिए. नवनीत तेरे माँ को बोल डार्लिंग, जाने दो जाने दो. Thank you so much दीदी. राम भैया thank you thank you, आप भी इतना अच्छा अपना टाइम दिया, इतने अच्छे लाइव पर बोल रहे हो. तो ये देखो कोई डार्लिंग बोलता है, कोई कुछ, दिमाग का भाजीपाला हो जाता है ऐसे बोलते हैं तो.
पागल लोक साले.
बोला बाकी काय चाललंय? स्लीपी हाय हॅलो. धरा होय, मी नाही बोलत बरोबर. लाईव्हवर नाही थांबत या टायमाला काही लोक घाणेरडे लोक येते. तुझ्या आईला दे प्रदीप दादा, तुझ्या आईला दे, बहिणीला दे बाबा,
तुला काय करायचं?
तुझ्या बहिणीला दे, आईला दे,
बरोबर बंद
त्यांचं पोट भरव तेव्हा आम्हाला दे. गरिबी का मशीहा ब्लॉग ताई हाय हॅलो दादा, कसे आहात? Welcome तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. रुबल भांडण नका करू. हा ना, मूर्ख झाले लोक, काय बोलतात त्यांच्या आकलीच्या मायचा पता नाही. त्यांना आई बहीण नसल्यावर काय बोलतात त्यांनाच कळत नाही ते. श्रा काय शर्व शर्वरी हाय हॅलो शर्वरी ब्लॉग, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. बोला कसे आहात? रुबल हा हा जेवण झालेलं आहे माझं. मराठी माणसाला फुल सपोर्ट ताई. हो दादा बरोबर आहे, आपल्या मराठी माणसाला आपणच फुल सपोर्ट करायचा असतो. दादा तुम्ही माझ्या व्हिडिओवर एखाद्या व्हिडिओवर जाऊन कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला सपोर्ट करेन. तुमचं जेवण झालं का सर्वांचं? मला डोकं दुखतंय. शर्वरी हाय हॅलो शर्वरी बोलो ना. जेवण झालं का शर्वरी?
पण पाच मिनिटं बोला, बंद करून सुद्धा.
हो झालं जेवण. रुबल ओके.
मग दिवाळी कशी गेली सर्वांना? उद्या भाऊबीज आहे. ओके, उद्या भाऊबीज आहे. कोण कोण मामाच्या गावी गेले, कोण कोण गावी आहे, कोण कोण घरी आहे? मी तर मुंबईमध्येच आहे. बरं चला, मला असं वाटते आपली लाईव्ह इथंच थांबावं आता. Thank you, like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. आशिष दादा, जय भीम, जय भीम.
जय भीम.
आशिष दादा, कसे आहात? खूप दिवसानंतर. कसे आहे दादा? क्रांतिकारी जय भीम आशिष दादा. अं, शर्वरी हाय, कुठून? श्वेता कांबळे हाय, कुठून आहे? मी मुंबईहून आहे दादा. ताई, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आनंद दादा हाय, हॅलो. आशिष दादा हाय. श्वेता हाय, कुठून? मी मुंबईहून आहे. चांगली बोलायचंय का श्राव शर्वरी? चांगली जावत, भरभटावून जावं, भरभराट पाहून जावात, आनंदाने जावात. हो श्वेताताई, जेवले मी. तुम्ही जेवलात का? नितेश पाटील हाय, हॅलो दादा, कसे आहात? Welcome, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. श्वेता, तुमचं पण आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शर्वरी, आनंद दादा, सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. Nilesh Patil, thank you, like और सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. सचिन नमस्कार. सचिन दादा नमस्कार, नमस्कार. काय करता तुम्ही ताई, जेवण केले का? निलेश, हो हो दादा, निलेश दादा, माझं जेवण झालेलं आहे आणि म्हटलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावं तर. श्वेताताई, happy Diwali, happy Diwali, same to you. रोज असते का लाईव्ह? हो श्वेताताई, लाईव्ह असते. अकरा साडे अकराचा टायमिंग आहे आपला, कारण की हजबंड लेट येतात ना, अकरा साडे अकराला जॉबहून येतात, तेव्हा मी लाईव्ह घेते. आणि माझं जे चॅनल आहे हजबंडचं, आमचं सेकंड चॅनल आहे, माझं दुसरं एक चॅनल आहे. अरे बापरे, एवढ्या रात्री? हो, हे सेकंड चॅनल आहे माझं. फर्स्ट चॅनल आपलं दुसरंच आहे. एकदा कमेंट करा.
कारण की जॉबवरून लेट येतात ना, त्याच्यामुळे त्यांचं लाईव्ह पण लेटच असते. आणि माझ्या लाईव्ह मी कधीतरी.
जय भीम.
शुभरात्री. शुभरात्री, शुभरात्री. अ, हे बघा, रमा खरात ब्लॉग आहे, ते आपलं फर्स्ट चॅनल आहे. रमा खरात ब्लॉग चॅनल आहे ते पहिलं आपलं चॅनल आहे ताई. आणि सचिन ताई, आपल्या मराठी माणसाचे एक सबस्क्राईब कंप्लीट होत आहेत.
बघत होते.
पन्नास कम होईल एका काम होईल एका सबस्क्राईब होते का एक कंप्लीट. ताई, आपल्या मराठी माणसाचे एक हजार सबस्क्राईब कंप्लीट होत आहेत. पन्नास काम हे एक हजार सबस्क्राईब होतील का एक कंप्लीट. अरे वा सचिन दादा, कॉंग्रॅच्युलेशन एक हजार सबस्क्राईब झाल्याबद्दल. दिवाळीचे मे menu बनवले की नाही?
I सात फोर तीन
श्वेताताई बनवले बनवले. प्रकाश दादा हाय हॅलो. ओके ताई, मला तुम्ही सपोर्ट करा ताई. नक्कीच निलेश दादा, तुम्ही मला माझ्या व्हिडिओ जाऊन कमेंट करा, मी नक्कीच सपोर्ट करेन. रॉयल बॅकग्राऊंड हाय हॅलो. मी पण व्हिडिओ बनवत बनवतो. ओके दादा, नक्कीच मी तुमचे व्हिडिओ बघ. भाऊबीजीच्या शुभेच्छा वेदांग, तुम्हाला पण भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. चिवडा बनवला का? हो, चिवडा बनवला ना. चिवडा बनवला, शंकरपाळ्या बनवल्या, करंजी बनवली, लाडू बनवले. पन्नास सबस्क्राईब कम आहेत मला. ओके सचिन दादा, माझ्या व्हिडिओवर कमेंट करा, मी नक्कीच सबस्क्राईब करेन तुम्हाला. मोनिटाईज झाले की नाही? श्वेताताई, हे आपलं सेकंड चॅनल आहे, हे काय मोनो झालेलं नाही, पण रमा खरात ब्लॉग आहे का ते सब झालेलं, मोनो झालेलं आहे, मोनो झालेलं आहे.
पप्पा द्या ना
आम्ही दोन पेमेंट पण उचललेलं आहे त्याच्यावर.
दोन.
भाऊ बीजीच्या हार्दिक शुभेच्छा बजरंग दत्ता दलाच्या करून.
पप्पा, ओ पप्पा द्या ना.
ओके,
मला
Thank you so much ताई. सचिन दादा हो.
आणि जर का बघताना दुसरा काय दिसला तर मला लय मारतो.
वा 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 वा.
जा जा जा.
हो श्वेता ताई, माझं म्हणजे फर्स्ट चॅनल आहे रमा खरात ब्लॉग, ते माझं मोनो पण झालेलं आहे आणि आपलं हे सेकंड चॅनल आहे S R family blog, हे आपलं सेकंड चॅनल आहे. ते पण होईलच काही दिवसात लवकरच तुमच्या आशीर्वादाने. किती पेमेंट भेटतो युट्यूबवरून करून? दत्ता दादा, युट्यूबचा पेमेंट कधीच लाईव्हवर सांगायचा नसतो. तर मी तरी आपण एक मोबाईल घेऊ शकतो एवढा आला. हा माझा ग्रुप हे ताई. हो का? कोणता ग्रुप आहे निलय दादा? कोणता ग्रुप आहे? जय लहुजी ताई, अं, कडक जय भीम. सचिन दादा जय भीम, कडक जय भीम, जय भीम, जय लहुजी. हाय ताई, कशी आहेस तू? संदीप दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? भाजी काय बनवली होती आज? आज भाजी बटाट्याची बनवली होती. गोड खाऊन खाऊन कंटाळा आलाय. असं वाटायला चणचणीत चिकन आणावं आता, उद्या चिकन फ्राय करून खावं आता. प्रथम युट्यूब वर बहीण भावांना दिवाळीच्या व भाऊबीजीच्या खूप खूप शुभेच्छा. दादा दादा तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. ताई लाईक केली आहे, thank you Sandeep दादा, लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. बजरंग दल महाराष्ट्र राज्य. हो का? अच्छा, हे ग्रुप आहे का? जय भीम, जय भीम, जय भीम. संदीप दादा जय भीम. Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. मंडळ खूप मोठं आभारी आहे. बोला कसे आहात? कैसे कहा बिना तेरे जिंदगी ये क्या होगी, जैसे कोई सदा को. तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बजरंग दल, बजरंग दल काढून
Add a sticker.
काही समजलं नाही मला. तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बजरंग दल अच्छा ए बजरंग दल कडून.
ग्राफिक्स वाले गेम्स बताता हूँ जो आप अपने।
ओके ओके दादा, निलय दादा thank you thank you. कड बजरंग दल कडू नये असं आहे ना, मी ते बजरंग बजरंग दल काढून. सासूबाई सोबत भांडण नसते होत का? आता सध्या सासूबाई गावाकडे गेल्यात ना, म्हणून जरा भांडणाला जराशी विश्रांती आहे. <laughs> आणि आम्ही काय रिअल मध्ये भांडण नव्हतो, असंच होतं.
घंटे माझ्याकडे.
ताई पोर कुठे आहेत? अ, निलय दादा, मुलं आहेत खाटावर झोपलेले. आहेत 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 खाटावर झोपलेले आहेत.
काय बघा बरं.
अ?
कर.
बरं चला, लाईक आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. अ, काय प्रॉब्लेम झाला माहित नाही. मी पहिले आपल्या लाईव्हवर येत होते ना, तेव्हापासून माझं डोकं खूप दुखतंय आणि मी जास्त लाईव्हवर नाही बसू शकत. हो हो, मुलांचा अभ्यास घेतला तेव्हाच बसलेले लाईव्हवर. फटाके नाही फोडत का पोर? अ, नाही, बारका बारका फोडत होता, मोठ्याने नाही फोडले.
अरे वरती नाही बेटा अरे.
ते आणले होते बिडी बॉम्ब कसला काही नाही, असं हे करायचं आणि फेकून द्यायचं. त्यालाच आणले होते. मोठा बोलला की मला नकोय मम्मी, मला फटाके नाही पाहिजे, मी नाही खेळणार. त्याने एकही फटाका फोडला नाही आणि कसा तरी शायनिंग मारण्यासाठी एक फटाके घेतला तो बिडी बॉम्ब असा हे केला आणि शायनिंग मारी, म्हणला हे बघा माझ्या हातातच आहे, हातातच आहे. फेकून द्यायच्या ऐवजी हातातच फुटला.
अरे मग तो लोक लय लवकर फुटला, मी फेकणारच होतो.
त्याची शायनिंगच आली. तो म्हणला
नाही मग शायनिंग नाही मारू लागलो.
असं नाही, तू दाखवत होतास, हवात उडवायचा म्हणत होतास.
आर्यला विचार, अरे मी दाखवू लागलो.
दाखवत होता.
काही खोटं बोलतो का?
दाखवत होता हा. आणि ते झालं का नाही तर बारक्याने तेच केले कारण बरं झालं मी जास्त याचे फटाके नाही आणले.
ते जास्त बोल,
म्हणजे जास्त हे नव्हते ते, एकदम छोटाले होते एवढे एवढे.
जास्त बोल. निक.
काय एवढे त्यांना दुखापत वगैरे काय झाले नाही, फोड वगैरे काय आले नाही.
बघ आता तू बघ, बघ, तुला काय बोललो.
ताई पाऊस आहे का तुमच्याकडे इकडे? काल भरपूर पाऊस पडलाय. सो सोम शिरसाट. जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र दादा, जय महाराष्ट्र. Welcome, तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शिरसाट दादा, पद्माकर दादा हाय हॅलो. कुठून आहेत पद्मा पद्माकर दादा? मी मुंबईहून आहे. तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे.
मम्मी.
अ? बरं चला, मी आपण आता इथंच थांबते. Thank you like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल. माझं खूप जरा विश्रांतीची गरज आहे. मावशी
अरे हेडफोन कुठे आहेत रे?
आता पण आवाज येतोय पावसाचा. नाही नाही, फॅन चालू आहे ना, फॅन ऍडजस्ट फॅन पण चालू असतो, हे पण चालू असतो ना, त्याच्यामुळे तुम्हाला पावसासारखा आवाज येत असेल. अ पद्माकर दादा काही समजलं नाही मला.
मी या वर्षी बारावीला आहे. हो का पद्माकर? मग छोटा आहेस बाळा, कसा आहेस?
मम्मी बंद करू.
आता कर बंद.
एका काकू जाऊ झोपायला.
बेस्ट ऑफ लक. बारावीला चांगले टक्केवारी आण, चांगले चांगल्या मार्काने पास हो. बरं चालन, चला बाय बाय, गुड नाईट. म्हणून मावशी म्हणलो तुम्हाला, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मुंबईला खूप पाऊस पडला होता काल. हो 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 श्वेता, खूप पाऊस पडलेला भरपूर. ओके ताई, कुठे राहता मुंबईला तुम्ही? विनय दादा, मुंबईला घाटकोपरला राहते मी. लिंबाजी दादा हाय हॅलो. पण एक मुलगी आहे मला. अं, मला माझं लग्न झालेलं आहे अकरावीला असताना. काय बात करतात? <laughs> लाईक डन मागच्या वर्षी. हा का? बरं बाबा, अकरावीला असताना अकरावीला असतानाच लग्न केलं म्हणलं. बरं चला, माझं डोकं जाम दुखतंय. Bye bye. Thank you. Like आणि सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद.